सांगलीतील वसंतदादा शेतकरी सहकारी बँकेचं मुख्यालय विक्रीचा प्रस्ताव सहकार विभागाकडे सादर करण्यात आला आहे. या प्रस्तावाला मंजुरी मिळाल्यावर सांगलीबरोबरच मुंबईतील इमारतीच्या विक्रीची प्रक्रिया तातडीनं सुरू होणार आहे. कोट्यवधी रुपयांच्या थकीत कर्जामुळे ही बँक अडचणीत आली होती, तर कोट्यवधी रुपयांची देणी सुद्धा या बँकेत अडकली आहेत. बँकेच्या इमारती विकण्याआधी कोट्यवधींची कर्ज थकवणाऱ्या राजकीय नेत्यांच्याकडून कर्जाची वसुली करा असं ठेवीदारांचं म्हणणं आहे. वसंतदादा शेतकरी सहकारी बँकेच्या स्थितीचा आणि ठेवीदारांच्या अडकलेल्या ठेवींचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रवींद्र कांबळे यांनी.
पश्चिम महाराष्ट्रातली अग्रगण्य समजली जाणारी वसंतदादा शेतकरी बँकेची मुख्य इमारत विक्री काढण्याचा प्रस्ताव सहकार विभागाकडे पाठवण्यात आलेला आहे. सहकार विभागाची मंजुरी आल्यानंतर सांगलीतील ही मुख्य इमारत आणि त्याचबरोबरीनं मुंबईतील इमारत विक्री करण्यात येणार आहे. मुळामध्ये ही अग्रगण्य समजली जाणारी बँक होती, मात्र चुकीचं व्यवस्थापन आणि चुकीच्या पद्धतीनं कर्ज वाटप केल्यामुळं ही बँक अडचणीत आली आणि 2009 साली ही बँक अवसायनात काढण्यात आली आणि त्याचबरोबरीनं रिझर्व्ह बँकेनं ह्या बँकेचा परवानासुद्धा रद्द केला आहे. या बँकेच्या इमारती विकल्या जाणार आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी ठेवीदार संघटनेचे प्रदीप बर्गे आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करू.
बँकेची कर्ज ही मॉर्गेज पद्धतीनं दिलेली नाही आहेत. तसेच आपल्या राजकीय त्यांच्या बगलबच्च्यांना जी कर्ज दिले आहेत ती वसूल झालेली नाही आहेत. ती वसूल झाली असती तर आज ठेवीदार अडचणीत आला नसता. बँकेच्या ज्या प्रॉपर्ट्या आहेत या प्रॉपर्ट्या विकण्याचा जो घाट घातलेला आहे व्यावसायिकांनी, तो घाट आम्ही हाणून पाडणार आहे. तसेच त्यांना सहकार आयुक्तांना सुद्धा निवेदन सादर केलेलं आहे, सहकार मंत्र्यांना सुद्धा निवेदन सादर केलेलं आहे. या निवेदनाची केराची टोपली दाखवली तर आम्ही सांगली जिल्ह्यातनं संपूर्ण जिल्हाभर आंदोलन तयार करू आणि हे बँकेच्या विकण्याचा घाट जो घातलेला आहे, इमारती विकण्याचा घाट घातलेला आहे, तो आम्ही थांबवू. प्राधान्यानं पहिला कर्ज वसूल करून ठेवी द्याव्यात, अन्यथा आमचं आंदोलन चालूच राहणार.
नक्कीच आपण बघतोय की ठेवीदार हे आक्रमक झालेले आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की बँकेच्या इमारती विकण्याऐवजी जे कर्जदार आहेत त्यांनी कर्ज बुडवलेत त्यांच्या.